केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे ऑक्टोबरमध्ये प्रवरानगरला येणार असून याबाबत मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी दिलेलं निमंत्रण शहा यांनी स्वीकारलंय. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी दिल्लीत केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेऊन त्यांना पुढील महिन्यात प्रवरानगरला येण्याचं निमंत्रण दिलंय. तर यापूर्वीही अमित शहा हे प्रवरानगर आणि shirdi ला आलेले आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव vikhe पाटील सहकारी साखर कारखान्याच्या नूतनीकरणानंतर 15 ऑक्टोबर 2025 पासून यावर्षीचा गाळप हंगाम सुरू होणार आहे. लोणी बुद्रुक येथे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव vikhe पाटील आणि माजी खासदार पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब vikhe पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण यांसह अन्य कार्यक्रम शहा यांच्या हस्ते होणार आहे. तर vikhe पाटील शहा यांच्या जवळचे मानले जातात, त्यामुळेच शहा यांनी यापूर्वीही त्यांचं निमंत्रण स्वीकारून ते लोणीला आलेले होते. आता vikhe पाटील यांच्यावर मराठा आरक्षण आंदोलनासंबंधी महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या समितीला कॅबिनेट दर्जा देण्यात आला. त्या समितीचे अध्यक्षपद vikhe पाटील यांच्याकडे आहे. ही जबाबदारी पार पाडल्यानंतर vikhe यांनी मंत्री शहा यांची भेट घेतली आहे. Bureau report, news today 24.